पाडव्यानिमित्त पारंपरिक म्हैस सजावट व रोड शोला आमदार सतेज पाटील यांची उपस्थिती. आज बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी दिवाळी पाडव्यानिमित्त कसबा बावड्यात पारंपरिक आणि उत्साही वातावरणात म्हैस सजावट व रोड शो कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतवीर मित्र मंडळ आणि शर्यत शौकीन तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या कार्यक्रमाला आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी भेट देऊन सहभाग घेतला. या पारंपरिक सोहळ्यात आमदार पाटील यांनी स्वतः तरुणांसोबत गाडी पळवण्याचा आनंद घेत उत्सवाचा उत्साह अनुभवला. परिसरात ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पोशाखातील युवक युवती, सजवलेल्या म्हशींची मिरवणूक आणि उत्साही जनसमुदाय यामुळे संपूर्ण वातावरण आनंद, ऊर्जा आणि जल्लोषाने भरून गेले होते. लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी या पारंपरिक उपक्रमात उत्साहाने सहभाग घेत दिवाळी पाडव्या दिनाचे विशेष औचित्य साजरे केले. पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा उपक्रम समाजातील एकता, स्नेह आणि परंपरांचा सुंदर संगम ठरला आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.